करुणा शर्मा व धनंजय मुंडे यांच्यामधील भांडणे, आरोप प्रत्यारोपांची सत्रे या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या आहेत. यासोबतच धनंजय मुंडे व करुणा शर्मा यांचं लग्न झालं का नाही, करुणा शर्मा धनंजय मुंडेंच्या पत्नी आहेत का नाही, यावरही अनेकदा वादविवाद सुरू असतात. पण आज आपण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून धनंजय मुंडे व करुणा शर्मा यांची नाईन्टीज वाली लव्ह स्टोरी पाहूयात. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. नुकत्याच एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत करुणा शर्मा त्यांच्या व धनंजय मुंडे यांच्या प्रेम कहाणीवर बोलले आहेत, ज्यातून धनंजय मुंडे व करुणा शर्मा यांची नाईन्टीज वाली अतिशय फिल्मी लव्ह स्टोरी आपल्या समोर आली आहे. त्यामुळे करुणा शर्मांनी सांगितलेली त्यांची ही लव्ह स्टोरी कशी सुरू झाली ते पाहूयात. गोष्ट आहे नव्वदच्या काळातील. तेव्हा करुणा व धनंजय मुंडे यांची पहिली भेट एका आश्रमात झाली. Indore मध्ये असलेल्या भय्यू महाराजांच्या आश्रमामध्ये दोघांची पहिल्यांदा भेट झाली होती. तेव्हा गोपीनाथ मुंडेंसह महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेते आणि मंत्री Indore च्या त्या आश्रमामध्ये येत होते. करुणा शर्मा आश्रमामध्ये जात नव्हत्या, कारण त्या सगळ्या गोष्टींवर त्यांचा जास्त विश्वास नव्हता. मात्र एकदा त्या त्यांच्या आईसोबत आश्रमात गेल्या आणि इथूनच सुरुवात झाली एका प्रेम कहाणीची. करुणा शर्मा त्यांच्या आईसोबत आश्रमात आल्या होत्या, तर धनंजय मुंडे देखील यावेळी आश्रमात उपस्थित होते. तेव्हा या दोघांची टक्कर झाली. दोघांनी पहिल्यांदा एकमेकांना पाहिलं आणि एकमेकांच्या प्रेमात पडले. लव्ह ॲट फर्स्ट साईट म्हणतात तसं काहीतरी त्यांना तेव्हा झालं असावं, कारण दोघेही अतिशय तरुण होते. करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे जेव्हा पहिल्यांदा भेटले तेव्हा करुणा शर्मा अवघ्या सोळा वर्षांच्या होत्या, तर धनंजय मुंडे अंदाजे एकोणीस वर्षांचे. करुणा शर्मा व धनंजय मुंडेंची पहिली भेट इतकी प्रभावी होती की त्यानंतर दुसऱ्याच भेटीत मुंडे करुणा शर्मांच्या घरी आले आणि करुणा शर्मांच्या आईसमोर त्यांच्या लग्नाचा विषय मांडला व ते म्हणाले की मी हिच्याशी लग्न करणार आहे, तुम्ही दुसऱ्या कुणासोबत हिचं लग्न लावायचा विचारही करू नका. मात्र गोष्टी इतक्या सोप्या नव्हत्या. करुणा मुंडे व धनंजय मुंडे यांच्यामध्ये जातीची दरी होती. करुणा शर्मा ब्राह्मण समाजाच्या होत्या, त्यामुळे त्यांच्या घरातील लोकांना हे नातं मान्य नव्हतं. तसंच धनंजय मुंडेंच्या घरी देखील हे नातं मान्य नव्हतं. पण करुणा व धनंजय मुंडे यांच्यातील प्रेम या सगळ्या विरोधाच्या उपर होतं. या सगळ्यानंतर करुणा शर्मा काही काळ Indore तर काही काळ मुंबई येथे राहत होत्या. या काळात त्यांनी नववी नंतर अर्धवट सोडलेलं त्यांचं शिक्षण पुन्हा चालू केलं, तर धनंजय मुंडे पुण्याच्या सिम्बायोसिसमध्ये लॉ करत होते. दोघांमध्ये अंतर भरपूर होतं, पण प्रेम त्याहूनही जास्त असल्याने अनेकदा धनंजय मुंडे पुणे ते मुंबई किंवा पुणे ते Indore असा प्रवास करून करुणा शर्मांना भेटायचे, तर करुणाही एस टी बसमधून प्रवास करत खास मुंडेंना भेटण्यासाठी यायच्या आणि अशा प्रकारे त्यांची लव्ह स्टोरी फुलत गेली. करुणा शर्मा व धनंजय मुंडे यांनी जवळपास सत्तावीस वर्ष एकमेकांसोबत घालवली.
आता या दरम्यान त्यांचं लग्न झालं की नाही, त्यांच्यात वाद कसे निर्माण झाले, या सगळ्या प्रश्नांवर अनेकदा चर्चा झाल्यात, वाद झाले. त्यामुळे आपण पुन्हा त्यात न पडता या चांगल्या नोटवर थांबलेलं बरं होईल. आणि हो, महत्वाचं सांगायचं राहिलं, ही लव्ह स्टोरी करुणा मुंडेंनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या माहितीनुसार आहे बरं का. तर तुम्हाला करुणा शर्मा व धनंजय मुंडेंची ही नाईन्टीज वाली फुल टू फिल्मी लव्ह स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.